नमस्कार. आता सध्या Bolaka Katta चॅनलवर मी सध्या आलेलो आहे झिका झिमा इन्स्टिट्यूटमध्ये. झिका झिमा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विविध कोर्सेस आज सर्वसामान्य जे युवक आहेत, ज्यांना करिअर करायचं आहे मीडियामध्ये, अशा सर्वांसाठी अवेलेबल झालेले आहेत. त्यातले काही वर्कशॉप सध्या व्हायला लागले. नेमकं झिका झिमा आहे काय, या ठिकाणी कोणकोणत्या पद्धतीचे कोर्सेस अवेलेबल आहेत आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलांना ते कसे उपयुक्त ठरतील, याविषयी जाणून घेण्यासाठी माझ्याबरोबर आता झिका झिमाचे सर्व सर्व आहेत. सर, आपला परिचय आणि आपल्या कोर्सेसबद्दल थोडीशी माहिती द्या.
येस, माझं नाव ओंकार कुलकर्णी. नमस्कार.
नमस्ते.
झिका झिमा सेंटर नाव थोडंसं असं वेगळं वाटतं, झिका झिमा कार्टून फिल्ममधल्या कॅरेक्टर सारखं, परंतु झी ब्रँड जो आहे, झी न्यूज वगैरे तुम्ही ऐकत असाल किंवा झी सिनेमा, तर त्यांचीच एक सिस्टर कन्सर्न आहे झी लर्न आणि त्याच्या अंडर झिका आणि झिमा अशा दोन व्हर्टिकल्स आहेत.
हम्म. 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 हम्म.
झिका म्हणजे Zee Institute of Creative Arts आणि झिमा म्हणजे Zee Institute of Media Arts.
हम्म.
याच्यामध्ये आमच्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, जसं की ॲनिमेशन असेल, ग्राफिक डिझाईन असेल, फॅशन डिझाईन, इंटिरियर डिझाईन, त्यानंतर 3D animation, 2D animation, VFX, film editing अशा प्रकारचे वेगळे वेगळे कोर्सेस क्रिएटिव्ह आर्ट्सच्या अंडर आहेत.
हम्म. हम्म. हा.
आणि मीडिया आर्ट्सच्या अंडर आमच्याकडे acting, direction, film making, film production, voice over acting अशा प्रकारचे वेगळे वेगळे कोर्सेस आहेत.
हम्म.
आपल्याकडच्या ग्रामीण भागातल्या मुलांसाठी म्हणजे एस्पेशली सांगलीमध्ये सेंटर सुरू करण्यामागचा उद्देश हाच आहे की सांगली आणि परिसरातील इथं असलेलं जे टॅलेंट आहे, इथं असलेले जे कलाकार आहेत, सांगलीला नाट्यपंढरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं, इथं भरपूर कलाकार आहेत वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे, पण त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळत नाही किंवा एक दिशा मिळत नाही आहे आणि त्यांचा मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर स्ट्रगलिंग पिरियड जो आहे तो वाढतो.
हम्म. बरं.
तो स्ट्रगलिंग पिरियड थोडासा कमी करावा, जेणेकरून ते इथं कोर्स करून जर तिकडे गेले तर इंडस्ट्रीमध्ये खूप चांगलं काम आणि खूप चांगलं नाव कमावू शकतात खूप अल्प अल्प कालावधीमध्ये. असा एक थोडासा उद्देश आमचा आहे आणि त्या उद्देशातून आम्ही झिका झिमा सेंटर हे सांगलीमध्ये आता सुरू केलेलं आहे आणि त्याला आम्हाला प्रतिसाद मिळतोय.
हम्म.
त्याचबरोबर सलग 7 रविवारी आम्ही 7 वर्कशॉप ऑर्गनाईज केलेले आहेत. त्याच्या अंडर वेगळे वेगळे विषय म्हणजे ॲक्टिंग असेल, व्हॉइस ओव्हर डबिंग असेल, सिनेमॅटोग्राफी असेल. आजच रेडिओ जॉकीचा वर्कशॉप झाला, युवराज जाधव सर आणि प्राजक्ता मॅडम यांनी तो वर्कशॉप घेतला. खूप छान असा प्रतिसाद मिळाला. पार्टिसिपंट्स अगदी लांब लांबून आले होते, अगदी कोल्हापूरहून सुद्धा पार्टिसिपंट्स आले होते आणि अशा प्रकारे प्रतिसाद मिळाला तर आमचा उत्साह द्विगुणित होईल आणि आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करून
नक्कीच सर, आपली ही अपेक्षा पूर्ण होईल येणाऱ्या कालामध्ये.
हे सेंटर पुढे नेलं.
आज जो वर्कशॉप झाला त्यामध्ये रेडिओ जॉकी वर्कशॉप होता आणि प्राजक्ता मॅडम त्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी होत्या.
हो,
मॅडम, कसा प्रतिसाद होता, मुलांच्या काय अपेक्षा होत्या आणि नेमकं रेडिओला आजही इंटरेस्टेड आहेत का आणि कशा कशा पद्धतीनं विद्यार्थी आपल्यापर्यंत पोहोचले, त्यांच्या शंका वगैरे आपण समाधान करू शकतो.
नक्कीच. झिका झिमा यांनी हे वर्कशॉप इथे अरेंज केलेलं होतं. खूप चांगल्या पद्धतीनं आणि ऑर्गनाइज लेवलनं हे छान वर्कशॉप झालं. मला इथल्या मुलांच्यामध्ये, म्हणजे जे सगळेजण आलेले होते, स्टुडंट्स होते, मेंबर्स होते, तर त्यांच्यामध्ये खरंच पोटेन्शियल दिसलं. पूर्ण माझ्याकडचं जे नॉलेज आहे ते मी द्यायचा प्रयत्न तर केलाच, पण त्यांच्याकडनं जे आलेलं होतं ते खरंच खूप छान होतं. आणि मला वाटते असे वर्कशॉप्स घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सांगलीमध्ये कला इतकी रुजलेली आहे आणि इथे नाट्यपंढरीशिवाय कलाक्षेत्र आपण म्हणता येईल, ज्यांची कर्मभूमी सांगली आहे, ज्यांचं म्हणतात की इथे जन्मलेले सुद्धा आहेत, तर जन्मभूमी आणि कर्मभूमी असणारे बरेच जण इथे आहेत जे टॅलेंटेड तर आहेतच, पण त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे प्रोजेक्ट करणं त्यांना किंवा त्यांना पुढे आणणं हे खूप महत्त्वाचं आहे. रेडिओ म्हणून आम्ही त्यांना पुढे आणतच असतो, पण झिका झिमातर्फे अशा पद्धतीनं त्यांना पुढे आणणं, आमच्यासारख्या लोकांना तिथे प्लॅटफॉर्म देऊन आपलं ज्ञान देऊ करायला सांगणं हे खूप मोठी गोष्ट आहे. मी झिका झिमाचे खरंच आभार मानेन आणि युवराज यांचे सुद्धा आभार मानेन, कारण या सगळ्या क्षेत्रात नाही म्हटलं तरी आपण पुढे जात असतो, बरेच अपडेशन होत असतात आणि मग आपण ह्या अपडेशनमध्ये कालांतरानं पुढेही जात असतो. So thank you so much. आणि मला खूप छान वाटलं हे वर्कशॉप घेऊन. या मुलांच्यात पोटेन्शियल सुद्धा आहे, आणखीन देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. Thank you.
नक्कीच. पुन्हा सरांकडे वळतो मी. सर, आता या ठिकाणी जर अशा पद्धतीचे वर्कशॉप आणि तुमचे जे पुढील कोर्सेस आहेत याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर नेमकं आपलं सेंटर कुठं आहे, कोणाशी संपर्क साधायचा आणि विद्यार्थ्यांनी इथंपर्यंत कसं पोहोचायचं?
आमचं सेंटर आठवड्यातले 7 दिवस चालू असतं. सकाळी साधारण 10 ते संध्याकाळी 6पर्यंत काउन्सिलिंगचे सेशन्स होतात. आमचा सेंटरचा पत्ता आहे तिसरा मजला, शिव पॅव्हेलियन, राम मंदिर चौक, सांगली. तुम्ही केव्हाही आमच्या नंबरवरती फोन करू शकता, 9422618542. आणि सेंटरमध्ये आमचे जे सेंटर मॅनेजर आहेत ते आपल्याला किंवा काउन्सिलर्स आहेत ते आपल्याला योग्य प्रकारे सर्व कोर्सेसची माहिती देतील. त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याची फी स्ट्रक्चर काय असेल, कुठला कोर्स कशासाठी, त्याचा सिलेबस काय आहे, या संदर्भातली सर्व माहिती आमचे काउन्सिलर्स तुम्हाला देतील. मी सुद्धा ज्या ज्यावेळी अवेलेबल असेल त्याला मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करायचं वचन देतो. आणि या प्रकारे तुम्ही जास्तीत जास्त ॲडमिशन्स घ्या, तर कोर्सेस कंप्लीट करा आणि तुमचं एक छान करिअर निर्माण करा.
सोशल मीडिया असेल, त्याचबरोबर फोटोग्राफी असेल, रेडिओ जॉकी असेल, त्याचबरोबर करिअर म्हणजे अभिनयाच्या संदर्भात ऑडिशनला जात असताना अशा वेगवेगळ्या विषयावरचा करिअर काउन्सिलिंग, त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयाचे वर्कशॉप्स या ठिकाणी होत आहेत. आणि इथून पुढं झिका आणि झिमा या दोन्ही इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं मीडियामध्ये आणि क्रिएटिव्ह आर्टमध्ये जर आपल्याला करिअर करायचं असेल तर नक्की आपण या ठिकाणी संपर्क साधा अशी अपेक्षा आहे. सरांचं मार्गदर्शनासाठी त्यांची टीम तर सज्ज आहेच, परंतु आपण या ठिकाणी यायला आता थांबायचं नाही. सर, तुम्ही आमच्याशी बोललात आणि चांगल्या पद्धतीचं भाष्य केलं, त्याचबरोबर सर्वसामान्य व्यक्तींना चांगल्या पद्धतीचा हा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आणि आपल्याकडे विद्यार्थी नक्कीच येतील आणि स्वतःचा विकास करून घेतील याबद्दल शंका नाही. Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you madam.
नमस्कार.
नमस्कार, Bolaka Katta यूट्यूब चॅनलवर तुम्ही आज युवराज सोबत. आता या ठिकाणी झिका झिमा इन्स्टिट्यूटमध्ये RadioJockey workshop झालेला आहे. या वर्कशॉपमध्ये मी स्वतः गायडन्सला सुद्धा होतो. नेमका हा वर्कशॉप कसा वाटला, या ठिकाणी जी काही माहिती देण्यात आली ती कशी वाटली, या संदर्भात जाणून घेण्यासाठी इथं वर्कशॉपमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, आपलं नाव?
माझं नाव सुधीर रावळे.
हां सर, कसा वाटला वर्कशॉप आणि आपल्याला यातून काय काय शिकता आलं आणि आजचं मार्गदर्शन आपल्याला आवडलं का?
हा वर्कशॉप खूप सुंदर होता. खूप वर्षापासून मला एक उत्सुकता होती की RJ विषयीची, आणि ते आज पूर्णतः मला मिळाली, पूर्ण माहिती मिळाली. आणि आजचे जे आम्हाला मार्गदर्शन केले, म्हणजे ऑफकोर्स तुम्हीच केलं आम्हाला मार्गदर्शन, आणि खूप सुंदररित्या तुम्ही आम्हाला सगळ्या बाजू समजावून सांगितलेले आहेत. आणि म्हणजे आता असं काही राहिलेलं नाही की ह्या क्षेत्राविषयी आम्हाला माहीत नाही. जरी एक दिवसाचं वर्कशॉप असलं तरी पूर्णतः आम्हाला सगळी माहिती झाली की आणि आम्ही पुढची तयारी जर करायची असेल किंवा ह्या क्षेत्रात यायचं असेल तर आम्हाला काय करावं हवं ह्याच्यापर्यंत तुम्ही पूर्णतः सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्याबद्दल धन्यवाद पहिला तुमचा.
क्या बात आहे, thank you, thank you so much. आजचं मार्गदर्शन आपल्याला मिळालेलं आहे ते परिपूर्ण मिळालं असं तुमचं म्हणणं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण हे मार्गदर्शन घेऊन कशा पद्धतीची वाटचाल करणार आहे, काय आपण सांगाल?
कसं आहे की मी आता ह्या वयाच्या ह्या मोडवरती आहे की जिथं माझं बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे, पण असं झालेलं नाही म्हणून मी नव्याने एक सुरुवात करतोय की मला एक नवीन उत्साह आलाय की मी आता काहीतरी नव्यानं करू शकतो. आणि सरांनी ज्या पद्धतीने तिथं शिकवलं गेलं, जेवढं सांगितलं गेलं, त्यावर ते एक लक्षात आलं की फक्त आवाज तरुण पाहिजे हो, बाकी काय नाही. आणि मला वाटतं की माझा तेवढा तरुण आहे, त्याच्यामुळे Age is just a number.
Age is just number. <laughs>
आणि मला वाटतं की माझा आवाज तेवढा तरुण आहे आणि मी लोकांना पकडू शकेल, कॅच करू शकेल.
नक्की नक्की नक्की.
बघू, प्रयत्न करेन मी.
रेडिओ इंडस्ट्रीमध्ये अशा लोकांची गरज आहे, मनातनं उत्साह पाहिजे आणि त्यात वयाचा काय मॅटर करत नाही. सर आलात आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही माझं मार्गदर्शन ऐकून घेतलं आणि त्याचं कौतुकही केलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
Thank you.
नमस्कार, Bolaka Katta यूट्यूब चॅनलवर तुम्ही आहात युवराज सोबत आणि आता झिका जिमा इन्स्टिट्यूटमध्ये RadioJockey workshop झालेला आहे. वर्कशॉपमध्ये अर्थात मार्गदर्शक मीच होतो. नेमकं कसं वाटलं हे वर्कशॉपमध्ये, नेमका अनुभव कसा कसा होता याविषयी आपण जाणून घेण्यासाठी विद्यार्थ्यांबरोबर बातचीत करत होतो. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव आकाश कुलकर्णी.
आकाशजी, काय सांगाल आजचा वर्कशॉप तुम्हाला कशा पद्धतीने मार्गदर्शन ठरलेलं आहे आणि आजच्या वर्कशॉपमधून नेमकं काय काय घेऊन चाललंय?
येस, आणि मी बेसिकली कोल्हापुरातून आलेलो आहे, सांगलीमध्ये इथं, आणि काहीतरी एक छान अशी अपेक्षा ठेवून आलो होतो आणि परफेक्ट अपेक्षेला उतरलेले आहेत. सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते की आपल्या शंकेचं निरसन होणं या संपूर्ण वर्कशॉपमधून ते महत्त्वाचं असतं आणि प्रत्येक शंकेचं एक आणि एक शंकेचं निरसन या पूर्ण वर्कशॉपमधनं झालेलं आहे. त्याशिवाय अजून पलीकडं नेमकं आत काय काय असतं या संपूर्ण रेडिओमध्ये हे सगळं सरांनी सांगितलेलं आहे आणि खूप छान वर्कशॉप झालेला आहे.
गुड, thank you आकाशजी. आपण ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आपल्या सगळ्या शंकांचं समाधान झालेलं आहे आणि सगळ्या शंका संपलेल्या. येणाऱ्या कालावधीमध्ये हा वर्कशॉपचा पोटेन्शियल घेऊन काय करणार आहात, काय भविष्यातला योजना?
ॲक्च्युली माझं RJ व्हायचं असं स्वप्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून असं पावलं उचलत होतो आणि तेवढ्यात हा वर्कशॉप माझ्यासमोर आलेला आहे. त्यामुळे अजूनच माझ्यात एक प्लस पॉईंट निर्माण झालेला आहे. त्यामुळे अजून याच्या पलीकडे सुद्धा बरंच काही शिकायची इच्छा आहे आणि RJ पण व्हायची इच्छा आहे.
नक्की बेस्ट ऑफ लक तुमच्या फ्युचर करिअरसाठी. नक्की तुम्ही तुमच्या आत्ताच्या एका दिवसाच्या प्रोग्रेसमध्ये लक्षात येते की येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या एका चांगल्या टॉपच्या RJचा आवाज मी आत्ता ऐकतोय. <laughs> नक्कीच आकाशजी, तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा आणि या वर्कशॉपमध्ये सहभागी झालात आणि आमच्या कामाचं कौतुक केलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Yes, thank you, thank you.
Bolaka Katta YouTube चॅनलवर तुम्ही आज युवराज सोबत आणि आता झिका झिमा इन्स्टिट्यूटमध्ये RadioJockey workshop झालेला आहे आणि या वर्कशॉपमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांशी मी संवाद साधतोय. नेमकं त्यांना आजचे मार्गदर्शक कसे वाटले त्याविषयी. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी कृष्णा माने, कोल्हापूरहून या ठिकाणी सांगली इथं झिकाझिमा सेंटर आहे. या ठिकाणी मला कलेची आवड आहे आणि त्या कलेक्षेत्रात नवीन काहीतरी या वर्कशॉपमधून मला शिकायचं होतं आणि आजचा दिवसभराच्या वर्कशॉपमध्ये आदरणीय RJ युवराज सर आणि आदरणीय RJ Prajakta madam यांनी आम्हाला इतकं सुंदर मार्गदर्शन केलं की आमच्या मनामध्ये जे कलेविषयी जाणून घ्यायची इच्छा होती तर ती पूर्ण झाली. आणि त्याबरोबर दिवसभराच्या ह्याच्यामध्ये युवराज सरांनी पण इतकं सुंदर म्हणजे RJ म्हणून जे स्टुडिओला पण आपण काम करणार, पण आउटडोअर आणखीन किती वेगळ्या पद्धतीनं कसं आणि या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या संधी कुठं कुठं उपलब्ध आहेत याबद्दल सुद्धा, किंवा कमर्शियल आपण एक आर्टिस्ट म्हणून काम करत असताना तर त्यामध्ये आपलं कसं एक कलाकार म्हणून पुढे यायचं आहे याबद्दल सुद्धा प्रोत्साहित केलं आणि त्यांचं निश्चित मार्गदर्शन आम्हाला या कलाक्षेत्रात पुढे घेऊन जात असताना आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली एक एक पाऊल कलाक्षेत्रात पुढे टाकत असताना आम्हाला ते निश्चित प्रोत्साहन पण मार्गदर्शन युवराज सरांचं, RJ युवराज सरांचं मिळालं आणि सरांचं मी मनापासून धन्यवाद मानतो एक कलाकार म्हणून आणि त्यांचा एक रेडिओ चॅनलचा फॅन म्हणून सुद्धा. धन्यवाद सर.
याबद्दल thank you so much. अशाच पद्धतीनं ज्ञान जे मिळालेलं आहे ते देत राहावं आणि दिलेलं ज्ञान तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवावं किंवा त्या पद्धतीचा त्याचा वापर करून पुढे जावं ही अपेक्षा. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमचा जो रेडिओमधला प्रवास आहे त्यासाठी खरोखर माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपण माझ्याशी बोललात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि जे झिकाझिमा सेंटरचे आदरणीय विशाल कुलकर्णी आणि ओंकार कुलकर्णी सर आहेत, तर त्यांनी हे विविध कोर्सेस या ठिकाणी अवेलेबल केलेले आहेत. त्याचीही आम्हाला म्हणजे आम्ही आज RJ च्या वर्कशॉपसाठी आलो होतो, पण अजूनही नवीन नवीन काही दर आठवड्यातून एक एक प्रोग्राम्स आत्ता सध्या या ठिकाणी त्याचं आयोजन केलेलं असतं आणि त्यासाठी सुद्धा आम्हाला या ठिकाणी ही माहिती मिळाली. तर पुन्हा एकदा पूर्णच टीमचे, झिकाझिमा सेंटरच्या टीमचे आणि मार्गदर्शक म्हणून आम्हाला आज लाभलेले आदरणीय युवराज सर आणि प्राजक्ता मॅडम यांचेही धन्यवाद. धन्यवाद.
Thank you so much.